महाराष्ट्र शासन अनेक उपक्रम राबवते, त्यापैकीच शाळा पूर्वतयारी हा एक उपक्रम आहे आणि मुलांना शाळेमध्ये यायला गोडी लागावी या उद्देशाने त्यांचे शारीरिक विकास, भावनिक विकास, गणनक्रिया, वाचन क्रिया ह्या ज्या क्रिया आहेत ह्या मुलांना आपल्या क्षमतेनुसार कशाप्रकारे ते मांडतात, त्यांना मुलांना खेळीमेळीच्या वातावरणात ती मुलं कशाप्रकारे शाळेमध्ये यायला आनंदाने तयार होतात यासाठी हा उपक्रम राबवला जातो. ह्या उपक्रमामध्ये पालक, इतर सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार ह्या कार्यक्रमामध्ये सामील होतात आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाजातील अनेक घटक त्याला कारणीभूत ठरतात. अंगणवाडी शिक्षिका, शाळेतील शिक्षक, शिक्षिका ह्या सर्व सहभागी होऊन हा कार्यक्रम, हा शाळा पूर्वतयारी एप्रिलमध्ये महाराष्ट्र शासनाने आज तारीख दिली होती 20 एप्रिल रोजी हा कार्यक्रम घ्यायचा आहे. त्यानंतर जेव्हा मुलं 20 जून महिन्यामध्ये शाळेत येतील त्यावेळेस 20 जूनला पुन्हा शाळा पूर्वतयारी अशाच प्रकारे वेगळ्या थोड्या आनंदमय वातावरणामध्ये घेऊन आणि हा कार्यक्रम यशस्वी करून जास्तीत जास्त मुलं ही त्यामध्ये पालक, मुलं सहभागी होतील असं त्याचा हा खरा उद्देश आहे.